नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच दिवसापासून तुम्हाला व्हिडिओची वाट बघावी लागली, त्यासाठी मनापासून मी माफी मागते. पण मागील आठवड्यामध्ये माझी प्रचंड धावपळ सुरू होती, कारण की मुलीची एक्झाम आणि त्यासोबत मला शाळेत सोडवणं, क्लासेसला सोडवणं, यामध्ये मी व्हिडिओ शूटिंग करूच शकत नव्हती. मी ना माझ्या मुलीचे क्लासेस चेंज केले, म्हणून मग मला ना व्हॅन मिळत नव्हती तिकडे जाण्यासाठी आणि बऱ्यापैकी अंतरावर क्लासेस लावल्यामुळे ना बरेच दिवस मला म्हणजे आता मिळालेली आहे व्हॅन, म्हणून मग मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. श्रावण महिना सुरू होऊन गेलेला आहे आणि माझं किचनही बऱ्यापैकीच म्हणजे चिकट झालेलं होतं, कारण की जेवण बनवताना वाफेमुळे ना हे वरचे जे कॅबिनेट्स आहेत त्यावरती चिकटपणा नेहमीच येत असतो. नंतर मला एक्झॉस्ट फॅन स्वच्छ करायचा होता. जे मी चिमणीच्या वरती ना ही छोटी छोटी भांडी ठेवते ना, तर ते मी छोट्याशा टबमध्ये पाण्यामध्ये माझ्याकडे शिल्लक असलेला लिंबू मी सांभाळून ठेवलेला, तर तो टाकला. हे सगळं स्वच्छ होतं तोपर्यंत ती भांडीही लिंबूच्या पाण्यामध्ये मस्तच चकाचक होऊन जातात. त्यानंतर चिमणीवरती जे पेपर टाकलेले होते तर त्यां त्यावरतीही खूप धूळ बसलेली, तर मी ते पेपरही चेंज करायचे होते व चिमणी मला स्वच्छ करून घ्यायची होती. मी कॅबिनेट्सला ना ज्यावेळेस चिकट होतात तर आपलं डिशवॉश लिक्विडचाही वापर करते घासण्यासाठी, आणि अति चिकट झाले असतील तर तुम्हाला मी लिक्विड दाखवलेला आहे. एक्झॉस्ट फॅन स्वच्छ करताना ते लिक्विड मी परत दाखवेल, त्या लिक्विडने स्वच्छ करत असते. आणि जर अगदी नॉर्मली पुसायचे असतील तर मी कोलिनच्या मदतीने पुसून घेत असते, म्हणजे एक दिवसाआड दोन दिवसाआड, त्यामुळे ना चिकटपणा जास्त येत नाही. पण यावेळेस ना मला बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं या कॅबिनेट्सकडे, जवळपास दीड दोन महिन्यापासून पुसलेच गेले नव्हते, तर त्यामुळे ना बऱ्यापैकी चिकटपणा तिथे आलेला होता. अशा पद्धतीने पहिलं कॅबिनेट पुसलं. त्यानंतर मी चिमणी पुसायला घेतली. म्हणजे चिमणी मी जी गॅसच्या वरची साईड आहे ती नाही स्वच्छ केलेली, वरचा जो ग्लासचा पोर् भाग आहे ना तो भाग मी स्वच्छ करून घेतलेला आहे. सेम डिशवॉश लिक्विड लावून मी चिमणीचाही तो भाग स्वच्छ केला आणि त्या बाजूचंच हे कॅबिनेट आहे तेही मी अगदी त्याच पद्धतीने स्वच्छ करत आहे. तुम्हाला बोर होऊ नये म्हणून मग मी ते जास्त घासताना व पुसताना दाखवलेलं नाही आहे. किचनचे कॅबिनेट्स ना आतून स्वच्छच आहेत, कारण की तिथे मी कमीत कमी लागणाऱ्या म्हणजे ज्या मी कमी वापर करते त्या वस्तू ठेवलेल्या आहेत. सिरॅमिकचे बाऊल, नंतर मोठे बाऊल आणि प्लेट्स असं. आणि बाजूला मी पितळी पातेलं, पितळी हंडी आणि पाण्याचा जग वगैरे, स्टीलची जेवण काढण्याची भांडी ती ठेवलेली आहे. तर ती इझिली वापरली जातात जे लेफ्ट साईडला आहे त्या कॅबिनेटमधून. पण राईट साईडला मी म्हणजे तिकडे ना जास्त वाफ जाते म्हणून मग तिथे रे म्हणजे कमीत कमी वापरल्या जाणाऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. एक्झॉस्ट फॅनना दिवाळीनंतर स्वच्छच केला गेला नव्हता, तर त्याची हालत फारच वाईट झालेली. प्रचंड म्हणजे असं जाळं तयार झालेलं, जाळं म्हणता नाही येणार, धुळीचं आणि चिकटपणा आलेला. तर त्यामुळे ना आणि हा एक्झॉस्ट फॅन ना पॅक आहे एकदम, तर तो निघत नाही. मग जितकं निघालं आहे ना त्याचे पाते वगैरे, त्याचे जे बंद करायचे स्क्वेअर शेपमध्ये आहेत दरवाजे, तर ते मी काढून घेतलेले. आणि ते आता मी ब्रशच्या मदतीने ना ह्या फॅनचा आतील भाग सगळा स्वच्छ करून घेत आहे. माझ्याकडे ऑल क्लीन जे लिक्विड आहे ना त्याच्याने चिकट असलेल्या वस्तू स्वच्छ होऊन जातात. तर मग मी एक्झॉस्ट फॅन स्वच्छ करण्यासाठी त्याचा वापर करत आहे. एकशे पंचवीस रुपयाचं होतं, जवळपास मी वर्षभरापेक्षा जास्त वेळ त्याचा वापर केलेला आहे आणि बऱ्याच वस्तू याच्याने स्वच्छ होतात. ती मी अनेक व्हिडिओंमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही मागील वर्षामध्ये जेवढेही व्हिडिओ आहेत ना ते बघू शकता. तर या लिक्विडचा खूप उपयोग झालेला आहे. नंतर मी ओल्या कापडाने संपूर्ण एक्झॉस्ट फॅन पुसून घेतला. जितकं शक्य झालं तितकं मी तो स्वच्छ करून घेतलेला आहे. हे बघू शकतात किती धूळ बसलेली. तर त्यावरतीही मी लिक्विड म्हणजे स्प्रे केलं आणि ब्रशच्या मदतीने ते घासून घेतलेलं आहे. फिल्टरवरतीही बऱ्यापैकी धूळ जमलेली होती, तर तेही मला स्वच्छ करून घ्यायचं होतं. तर त्यावरती मी नॉर्मली गॅस ओटा स्वच्छ करण्यासाठी लायझॉलचं जे लिक्विड वापरते ना त्या लिक्विडचा वापर केलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने कोरड्या कापडाने आणि ओल्या कापडाने मी पुसून घेतलेला आहे त्याला. याबद्दल मला अनेकदा कमेंट असेल, लिव प्युअरचं फिल्टर आहे. पाणी अतिशय छान लागतं, पण ते खूप नाजूक आहे. म्हणजे मोबाईल ज्या पद्धतीने वापर आपण टच करतो ना त्या पद्धतीचंच टच करायची याला स्क्रीन आहे. चुकून नवीन व्यक्तीने जर हात लावला आणि सेटिंग बिघडली तर त्याला परत ना सेटिंग करण्यासाठी माणूस बोलवावा लागतो. तर म्हणून ना थोडं म्हणजे पाणी छान आहे, पण लिकेजचाही त्याला थोडा प्रॉब्लेम होतो मध्ये मध्ये. त्यानंतर मला किचनचा फॅनही स्वच्छ करून घ्यायचा होता. फॅनला स्वच्छ करूनही एक दीड महिना झाला असेल. तर किचनमध्ये असतो ना फॅन, तो लवकर चिकट होतो, म्हणून मग मी महिन्यात एकदा तरी स्वच्छ करतच असते. तर त्यावर मी ना म्हणजे खूप जास्त चिकट झालेला नव्हता, नाहीतर मग डिशवॉश लिक्विडनेच जर चिकट झालेला असेल तर हलक्या हाताने अगदी हळूच त्याला थोडंसं घासून पुसून घेत असते. नंतर मग आज आज ना जास्त खराब नसल्यामुळे मी त्याला कोलीने आणि ओल्या कापडाने पुसून घेत आहे. कामं करताना मला ना मध्येच आमचे शेजारी आहेत, तर त्यांच्या जुन्या घरी ना म्हणजे त्यांच्या आई-वडिलांकडे कानबाईचा प्रोग्राम होता. कानबाई रानबाई खानदेशामध्ये ना कानबाई रानबाई श्रावण महिन्यात म्हणजे पूजा केली जाते. जसं ज्या पद्धतीने महालक्ष्मी असतात ना त्याच पद्धतीने कानबाई रानबाईचा प्रोग्राम असतो तीन दिवसाचा. तर तिथे जायचं होतं म्हणून मग मी जेही आपले कपडे होते मी पुसण्यासाठी वापरलेले ते सगळे गोळा करून घेतले आणि जितकं शक्य झालं ना नॉर्मली गॅस ओट्यावरचा पसारा कमी करण्याचा प्रयत्न केला आणि पूजेसाठी तिकडे गेली. पितळी डबे आणि तांब्याची ही जी छोटी भांडी आहेत ना ती बघू शकतात तुम्ही, लिंबूच्या पाण्यात टाकल्यामुळे घासण्याचीही गरज पडलेली नाही आहे. मस्त स्वच्छ झालेली आहेत. आता ती मी धुवून ना स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर मी कॉटनच्या कपड्याने पुसून फॅनखाली वाळवायला टाकून सुकवण्यासाठी ठेवत आहे. कानबाई रानबाई यांचं दर्शन घेऊन आल्यानंतर ना पुढे मला नंतर मैत्रिणीकडे आम्हाला जेवण सांगितलेलं होतं, तर तिकडे आम्ही जेवायला गेलो. तर माझं पुढे शूटिंग झालंच नाही. तर हे दुसऱ्या दिवसाचं शूटिंग आहे. मला गॅस ओटा आणि गॅस ओट्याच्या ज्या टाईल्स आहेत ना त्यांचीही म्हणजे डीप क्लिनिंग करायची होती. संपूर्ण गॅस ओट्याच्या मला ज्या टाईल्स आहेत, भिंत आहेत ना, ते स्वच्छ करून घ्यायच्या होत्या. तर मी डिशवॉश लिक्विड घेतलेला आहे आणि थोडं खाली म्हणजे बऱ्यापैकी पाणी टाकलं गॅस ओट्यावरती आणि या स्मूथ स्पंज घासणीने संपूर्ण किचन ओटा मी या पद्धतीने घासून घेतला घेतलेला आहे हलक्या हाताने. आणि त्यानंतर ना मी पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. रोज ना ओल्या कापडाने पुसते मी, पण या पद्धतीने रोज घासला नाही जात. मग आठवड्यात एकदा या पद्धतीने ना मी घासून घेत असते की जेणेकरून टाईल्सचा चिकटपणा स्वच्छ होऊन जातो आणि गॅस ओटाही चकाचक होतो. किचन सिंकचा एरिया पण ना डेली म्हणजे स्वच्छ करत असतो, पण डीप क्लिनिंग होत नाही. तर आज मी किचन सिंकचा जो भाग आहे त्यालाही संपूर्ण घासून घेतलं आणि स्वच्छ करून घेतलेलं आहे. गॅस ओटा ना मी नेहमीच या पद्धतीने स्वच्छ करत असते, म्हणून मग ना त्याची चकाकी टिकून राहिलेली आहे आणि डिशवॉश लिक्विडचाच वापर करते, साबणचा वापर करत नाही. नंतर मी कोरड्या कॉटनच्या कपड्याने ना संपूर्ण भिंती, किचन ओटा हे पुसून घेतलेला आहे. गॅस शेगडीही पुसून घेतलेली आहे.
ज्याही वेळेस मी म्हणजे गॅस शेगडीना पाण्याने धुते ना, तर गॅस शेगडीची जी बॅक साईड आहे तर तीही मी कॉटनच्या कपड्याने संपूर्ण स्वच्छ करून घेत असते, की जेणेकरून कुठेही पाणी वगैरे पडलेलं असेल तर ते पाणी निघून जावं आणि म्हणजे ती शेगडी खराब न व्हावी यासाठी. मला ना खूप ताई त्या ह्या शेगडीविषयी विचारतात. ही सूर्या कंपनीची आहे आणि ही स्टीलची आहे. माझी जी दुसरी होती ना ती काचेची आहे. तर ही माझी पूर्वीची शेगडी आहे. म मध्ये ना नवीन घरात मी ज्यावेळेस राहायला आली त्या पूर्वीच मी विडियमची काचेची शेगडी घेतली होती. पण मागील काही महिन्यापूर्वी मला पायाचा प्रॉब्लेम झालेला, तर त्यावेळेस ना मी काचेची शेगडी खाली उतरवणं आणि परत वरती ठेवणं थोडं रिस्की वाटत होतं, कारण ती नाजूक असल्यामुळे आणि तिचं वेटही जास्त होतं काचेच्या शेगडीचं. ही लाईट वेटेड आहे म्हणून मग मी ही परत जॉईंट करून घेतलेली. ही सूर्या कंपनीची शेगडी ना मी धुळे येथे घेतली होती. बरीच वर्ष झालेली आहेत, पण तिचा जास्त वापर झालेला नाही आणि मी स्वच्छ करते कशी तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे ना तिची चकाकी टिकून राहिलेली आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, जे पी ओ पीचे लाईट्स असतात ना आणि सहाव्या मजल्यावरचा प्रकाश यामुळे ना जास्त चकाकी दिसते वस्तूंना. चकाकी आहे पण म्हणजे अति दिसते, तर त्यामुळे ना म्हणजे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये जास्त शाईन असलेल्या वस्तू दिसतात. साईराज आय डीवरून ना मला ताईंनी विचारलं होतं की म्हणजे शेगडीची बॅक साईडही दाखवा. मी तुम्हाला दाखवलेला आहे. अत्यंत नाजूक शेगडी आहे, मस्तच आहे, म्हणजे लाईट वेटेड आहे, इझिली कॅरी करता येते. मग आमचं ट्रान्सफर होते सतत, म्हणून मग आम्ही एकदम लाईट वेटेड ही शेगडी घेतलेली होती. मी ज्याही नवीन शहरात राहायला जाईल त्यावेळेस ही शेगडी घेऊन जाणार आणि काचेची शेगडी इथेच परत लावून जाणार. बऱ्यापैकी किचन स्वच्छ करून झालेला आहे. आता बाकी किचनचा भाग ना मी नंतर स्वच्छ करणार आहे, कारण की व्हिडिओही खूप मोठा झाला असता आणि एकाच दिवशी एवढं सगळं स्वच्छ कर केल्याने ना लोड येतो, म्हणून मग जितकं शक्य झालं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी मी सांगितलं होतं की कानबाई रानबाईच्या दर्शनासाठी मी जाणार होते, तर आम्ही तिथे गेलेलो. तर मला ना तिथे या राजश्री ताई भेटलेल्या, त्यांनाही खूप आनंद झाला आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं ते ऐकूनही, ते माझे व्हिडिओ बघतात तर ते ऐकून मला खूप आनंद झाला. त्या माझ्याशी खूप प्रेमाने बोलत होत्या तिथे आणि म्हणजे त्यांनी स्वतःहून पुढे येऊन मा माझी ओळख करून घेतली, नंतर सगळ्यांना सांगितलं. मला म्हणजे खूप छान वाटलं की मी शब्दात सांगू शकत नाही. कानबाई रानबाई ना या प्रकारे स्थापना केली जाते आणि तिसऱ्या दिवशी परत म्हणजे त्यांचं विसर्जन केलं जातं नदीवरती जाऊन.
तुम्हाला सगळ्यांना खरंच मनापासून thank you, कारण की ना तुमच्यामुळे मला माझी एक स्वतःची ओळख मिळालेली आहे. तुम्ही सगळेजण माझ्यावरती भरभरून प्रेम करतात ताई, तर मी त्यासाठी ना खरंच तुमची सगळ्यांची मैत्रिणींनो ऋणी राहील.